ह्यांच्या शोपीस बाहुल्या बसलेल्या महिला आयोगामध्ये शोपीस बाहुल्या म्हणून काम करणाऱ्या, सोयीस्करवादाच्या धनी असणाऱ्या यांच्या महिला कार्यकर्त्या या प्रश्नांवर काही बोलत नाहीत, चकार शब्द काढत नाहीत. नुसतं टुकू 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 टुकू. हा, अशाला प्रश्न सुटत नाहीत. उगाच अंगावर जपानहून पांघरलेली महागडी साडी नेसून, स्वदेशी आंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून, केसात इंग्लंडचं बक्कल खोचून आणि टांझानियाची टिकली माथ्यावर लावून आणि ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून, ब्राझीलहून आणलेल्या उंच उंच चपला पायात घालून महिला मुक्तीवर बोलतात.
Bureau report, HN Network.